आणि ज्या विद्यार्थिनीचा ज्या शाळेमध्ये देशाचे प्रधानमंत्री सत्कार करतात त्या मुलीला शिक्षकाची गरज आहे, तिला सुद्धा इंग्रजी विषयाचे शिक्षक नाहीयेत आणि त्या मुलीने सुद्धा देशाच्या प्रधानमंत्र्यांनी तिचा सत्कार केलेला आहे. अशा मुलींना अशा ठिकाणी जर शिक्षण मिळत नसेल तर ही फार दुर्दैवाची गोष्ट या ठिकाणी आहे. आमचं Sevali गाव, जिल्हा परिषद प्रशाला Sevali, तालुका जिल्हा Jalna. आम्ही सतत शिक्षकासाठी गेल्या पाच वर्षापासून मागणी करत आहोत की आम्हाला इंग्रजीचा शिक्षक पाहिजे, येथे कायमस्वरूपी मुख्याध्यापक पाहिजे. आमच्या ज्या जागा रिक्त आहेत तिथल्या त्या आम्हाला तात्काळ भरून मिळावात. सतत पाच वर्षापासून पाठपुरावा करतो आम्ही, तरी सुद्धा शिक्षण विभाग आमच्या मागणीकडे लक्ष देत नाही. आम आम्हाला सतत उडवाउडवीचे उत्तर या ठिकाणी दिले जातात की तुम्ही महिनाभर थांबा, दोन महिने थांबा, पंधरा दिवस थांबा, आठ दिवसात देतो. सततचे असे उत्तर या शिक्षण विभागाकडं शिक्षक शिक्षण विभागाकडून आम्हाला देण्यात येत आहेत. म्हणून आम्ही गेल्या पाच वर्षापासून जी मागणी आमची पूर्ण होत नाही, म्हणून आम्ही आज दिनांक तीन दोन दोन हजार पंचवीस आजपासून येथे सर्व पालक, शालेय व्यवस्थापन समिती तसेच शाळेतील मुलं मुली यांनी सुद्धा या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांनी शाळा बंद करून ते या उपोषण स्थळी दाखल झालेले आहेत. तरी शासनानं आमच्या मागणीकडे जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सतत चालूच ठेवणार आहोत, अशी आम्ही प्रशासनाला पुन्हा विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे या देशाचे जे प्रधानमंत्री आहेत त्यांनी याच ठिकाणच्या मुलीचा गौरव केलेला आहे. तिचं काय नाव आहे? अनिता आसाराम काकडे, राहणार दरेगाव. ती याच जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतीये. ती सुद्धा गेल्या पाच वर्षापासून शिक्षकाच्या मागणीसाठी त्यांचा सुद्धा पाठिंबा आहे. आणि ज्या विद्यार्थिनीचा ज्या शाळेमध्ये देशाचे प्रधानमंत्री सत्कार करतात त्या मुलीला शिक्षकाची गरज आहे, तिला सुद्धा इंग्रजी विषयाचे शिक्षक नाही आहेत आणि त्या मुलीने सुद्धा देशाच्या प्रधानमंत्र्यांनी तिचा सत्कार केलेला आहे. अशा मुलींना अशा ठिकाणी जर शिक्षण मिळत नसेल तर ही फार दुर्दैवाची गोष्ट या ठिकाणी आहे. म्हणून आम्ही शिक्षण विभागाला मागणी करतो, जोपर्यंत आम्हाला शिक्षक मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावर ठाम आहोत.